नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. हवा कोणाची, लोकप्रतिनिधी कोण हवा? शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये कोण निवडून येईल, सर्वसामान्य माणसाला काय वाटतंय? महायुतीचा उमेदवार अद्याप ठरत नाही, मात्र महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कोल्हे प्रचारामध्ये खूप आघाडीवर आहेत. आपल्या लोकसभा मतदारसंघातील उमेदवाराबद्दल सर्वसामान्य माणसाच्या काय अपेक्षा आहेत हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे आणि लोकप्रतिनिधी कोण हवा, त्यांना काय वाटतंय हेही जाणून घेऊया. मावशी नमस्कार, गाव कुठलं?
थोरंदळ.
थोरंदाळे. घरी कोण कोण असतं?
कोण नाही बाबा, एक म्हातारी, एक म्हातारा म्हातारी ते.
मुलं काय करतात?
मुलं कामाला आहेत लांब.
कुठे असतात सर्व्हिसला?
मुंबईला.
मुंबईला.
एक इथे नारायणगावला आहे.
त्यांचे तुमच्या सुना बिना वेगळे राहतात का?
हा, आम्हाला कोण नाही, आम्ही दोघंच आहे, सांभाळीत नाही कोणी.
अरे अरे अरे. आणि बाबा काय करतात घरी?
बाबा घरीच आहेत.
तुमचं नाव काय?
इंदुबाई तुकाराम धोत्रे.
आजी, आता लोकसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत. आपल्या विभागाचे खासदार कोण आहे माहिती आहे का?
कोण आहे मला काय सांग.
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे.
त्यांचं कामकाज कसं आहे काय माहिती आहे?
काय माहिती आम्हाला आता.
काय माहीतच नाही.
हम्म.
आता शक्यता अशी आहे की तुमच्या आंबेगाव तालुक्याचे शिवाजी आढळराव आणि खासदार अमोल कोल्हे या दोघांचा दुरंगी सामना होऊ शकतो. काय कोल्हे विजय होतील का आढळराव?
कोण होते आता मलाही काय सांगता यायचे.
तुमचा पाठिंबा कोणाला?
आमचा पाठिंबा आहे त्या याला, काय मलाही नाव नाही येत. अमोल कोल्हे.
अमोल कोल्हेंना पाठिंबा. आता मावशी, आजींचं म्हणणं आहे आमचा पाठिंबा अमोल कोल्हेंना आहे. काय तुम्ही सांगाल, काय परिस्थिती आहे?
आपल्याला काय कोणी आलं तर मामा कोणी आलं
आमच्या पुणे जिल्ह्यात जे असन त्याला निवडून देऊ, पण आमच्या गरिबांसाठी काहीतरी काम केली पाहिजे.
ही निवडणूक पुणे जिल्ह्याची नाही, शिरूर लोकसभा मतदारसंघाची आहे.
काहीतरी सुद्धा करा.
हा मग. हा हा.
ऐका ऐका, प्रश्न माझा समजून घ्या. अमोल कोल्हे, शिवाजी आढळराव हा दोघांचा सामना होऊ शकतो. काय तुमचा पाठिंबा कोणाला असेल, काय तुम्ही सांगाल?
आम्ही एक
ते आम्ही आता मत दिले कळन तुम्हाला.
नाही नाही, मत कोणाला द्यायचं ते सांगू नका.
कारण आमच्यासाठी आतापर्यंत कोणी काय केलेलं नाही. आम्ही रोज असे काम करतोय.
काम करतोय आम्ही एवढे फार
काय करणं अपेक्षित आहे?
अहो, आमच्यासारख्या गरीबाला काहीतरी पाहिजे ना.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना 2000 रुपये मिळतात.
आणि शेतीच नाही मला तर काय भेटणार आहे मला?
अनेक गोरगरिबांसाठी. तरी तुम्हाला तरी तुम्हाला मावशी, तरी तुम्हाला भरपूर योजना आहेत.
3 किलो गहू आणि ते 3 किलो तांदूळ आणि 2 किलो गहू भेटत आहे एवढं.
रेशनिंग सुद्धा तुम्हाला मोफत मिळते का विकत मिळतंय?
एवढंच फुकट भेटत आहे राशन.
थांबा, आपण आजींशी बोलू. हा, काय म्हणले?
2 किलो मध्ये काय भागणार आहे आमचं?
काय अपेक्षा काय?
पण आम्हाला काहीतरी सुद्धा करावं ना, आम्हाला काही पैसे बिसे काय आम्हाला नाही, शेत नाही बाडी.
गोरगरिबांना काहीतरी आर्थिक लाभ मिळाला पाहिजे.
हा, आम्हाला ते पैसे काय.
देशाचे पंतप्रधान परत नरेंद्र मोदी झाले पाहिजे का बदलले पाहिजेत?
ते आता तुमच्या मनावर, आता आम्हाला काय कळायचे गरीबाला.
अच्छा, ठीक आहे. तुम्हाला काय वाटतं, नरेंद्र मोदीच पुन्हा पंतप्रधान झाले पाहिजेत का बदलले पाहिजेत?
तेच झाले पाहिजे, पण गरिबांसाठी काहीतरी सोय करायला पाहिजे.
आता आंबेगाव तालुक्याचे शिवाजीराव आढळराव आणि आमचे जुन्नरचे अमोल कोल्हे या दोघांचा सामना होऊ शकतो. तुम्हाला काय वाटतं, कोण खासदार झालं पाहिजे?
आता त्याच्यात त्याचं त्याचं नशीब, आता आम्ही कसं काय सांगणार?
आपल्या काय नशिबात आता आपण काय बोलणार?
का म्हणणार येता येईन वाचता येईन नाही काय ना आम्हाला काय करणार?
याच
तुमच्या तालुक्याचे शिवाजीराव आढळराव या निवडणुकीला पुन्हा उभे राहू शकतात, मग तुम्ही तुमच्या तालुक्यासोबत की अमोल कोल्हेंसोबत?
आता आम्ही आमच्याच तालुक्यात राहणार, गावात ते एखादा सरपंच आहे त्याच्याच मागं पळणार ना माणूस, तर दुसऱ्या गावात कसं काय जाणार?
म्हणजे तुम्ही आढळरावांच्या पाठीशी?
हा तरी चालेल ना. आता ते आमच्या
आता आढळराव उद्या जर निवडून आले तर त्यांच्याकडनं तुमची अपेक्षा काय काय झालं पाहिजे?
आमची अपेक्षा काय नाही, फक्त आम्हाला काय शेती नाही काय नाही, आम्हाला काहीतरी त्यांनी द्यावं एवढंच.
आर्थिक उत्पन्नाचा सोर्स निर्माण केला पाहिजे.
मग आम्हाला कष्ट नाही झाले हो, आम्ही खाय कोणी घालायचं आम्हाला?
म्हातारपणी पेन्शन मिळली पाहिजे.
हा एवढंच पाहिजे ना आम्हाला.
आपण पाहतोय ह्या दोन महिला होत्या, ह्या आजींना फारसं काही बोलता आलं नाही, परंतु ह्या ताईंनी सांगितलंय की बाबा आमच्या तालुक्यातला जो उमेदवार असेल मग जो कोण असेल त्याच्या पाठीमागे आम्ही राहणार आहे, परंतु त्यांच्याकडनं आम्हाला अपेक्षा अशी आहे की आमच्या वृद्धापकाळामध्ये आम्हाला चार पैसे शासनाने द्यायला हवेत की जेणेकरून आम्ही आमचा शेवटचा काळ चांगल्या प्रकारे घालवू शकू. या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, तुम्ही हे सगळं पाहणार आहे, तुमच्या समोर जो कोण उमेदवार असणार आहे तेही पाहणार आहे. ह्या गोरगरिबांसाठी काय करता आलं तर बघा, एवढीच अपेक्षा. आजी नमस्कार,
हा.
तुमचं काय नाव? ते फडकं खाली घ्या.
सुलोचना थोरांदळे.
कुठलं गाव?
थोरांदळे.
थोरांदाळे. इथे काय कोथिंबीर उपटायला आले? किती रुपये रोज?
250.
सकाळी किती वाजता येता?
10 वाजता निघतो घरी.
10 वाजता निघता. सुट्टी किती वाजता?
हा.
सुट्टी किती वाजता?
सुट्टी आता भाजी उपटून येईल तेव्हा.
आता लोकसभेच्या निवडणुका लागल्यात, काय माहिती आहे का?
माहिती आहे पण आता.
आपल्या विभागाचे खासदार कोणी माहिती आहे? कोण आहेत?
आढळराव. आढळराव.
आढळराव खासदार आहेत. विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आहेत. शिवाजीराव आढळराव, अमोल कोल्हे असा सामना होऊ शकतो. खासदार कोण झालं पाहिजे?
कोण झालं पाहिजे ते काय आम्हाला कळणार नाही, पण कोणी आलं तर आम्हाला काय गरीबाला मजुरी करूनच पोट भरायचे. आणि शिक्षण शिकून सुद्धा आम्ही मजुरीतून मुलांना शिकवलं, पण ते सुद्धा घरी येत आजकाल.
सध्या महागाई काय म्हणते?
महागाई पण भरपूर वाढली.
काय झालं पाहिजे?
मग थोडी का जागतिक म्हणजे मंदी पण आली पाहिजे, शेतकऱ्याच्या मालाला भाव वाढले पाहिजे थोडेफार. शेतकऱ्यांनी जर माल भावच नसला तर मजुरी तरी कुठून देणार आहे ना शेतकरी.
तुमच्या तालुक्याचे आमदार कोणी माहिती आहे?
दिलीप वळसे पाटील आहेत.
वळसे साहेबांचं काम कसं आहे?
काय सांगता नाही यायचं. आम्ही काय रोज उठतो आणि भाजी उपटा येतो.
मतदान करायला जाता ना?
मतदान करायला जातो समजा जनतेला.
तेव्हा काय गावचे लोक सांगतील तसं.
नाही, आता पुढं असं वारं जसं चालन तसं आपलं चालायचं त्याच्या माग.
मग आता लोकसभेला काय वारं दिसतोय, आढळराव का कोल्हे?
काही सांगता नाही यायचं अजून तर आम्हाला काय माहिती
तुमच्या अजून कानावरच नाही. आता नरेंद्र मोदींचं नाव ऐकून आहे का, पंतप्रधान येते, व त्यांच्या कामावर समाधानी?
आहे माहिती.
काय सांगता नाही यायचं एवढं आपल्याला.
काय काय मत मांडताच येत नाही. आता उद्या समजा या विभागाचे खासदार कोल्हे होतील, आढळराव होतील, निवडून आले तर त्यांच्याकडे तुम्ही सामान्य गृहिणी म्हणून काय अपेक्षा कराल?
अपेक्षा काही नाही, त्यांनी फक्त गोरगरिबांना असं थोडस हे करावं, अनुदान काही कुठं समजून घेण्याचा प्रयत्न, किंवा बा गरिबातून पोरं शिकवल्यात त्यांना कुठं कामाला लावणं, कुठं काय हे त्यांनी करायला पाहिजे ना. ज्या म्हणजे तालुक्यात आढळराव ना, त्यांच्या मागे आम्ही उभं राहू.
आढळरावांच्या पाठीशी का बरं? तालुक्यातले म्हणून?
तालुक्यात पण आहे आणि ते थोडा विचार करतील व गोरगरिबांचा असं वाटतं आम्हाला, मग पुढं ते काय करतील ते सांगता नाही यायचं.
आपण पाहतोय लोक आपली मतं व्यक्त करताना कधी कधी काहींना त्यांचं आपण काय सांगतोय हे समजत नाही असं नाही, परंतु जनजागृती होणं गरजेचं आहे. मतदारांना या लोकप्रतिनिधींकडनं काय अपेक्षा आहेत, काय जोखीम आहे, त्यांनी काय करायला हवं याबाबतची जनजागृती होणं गरजेचं आहे. आणि महत्वाचं म्हणजे सर्वसामान्यांना काय वाटतं की ज्या आमच्या माफक अपेक्षा आहेत, आता ही सगळी मंडळी रोज कामाला येतात, 250-300 रुपये रोज भेटतो.
250 रुपये, 300.
या रोजामध्ये काही प्रपंच चालत नाही, कुटुंब मोठं असतं. सरकारच्या माध्यमातून ह्या मजूर मंडळींसाठी काही पेन्शन योजना राबवता येईल का हे महत्वाचं आहे. नरेंद्र मोदी, आपण गोरगरिबांसाठी खूप चांगल्या योजना राबवत आहे. भविष्य काळामध्ये या अशा प्रकारे काम करणाऱ्या मजुरांना काही पेन्शन देता येईल का यावर सुद्धा विचार करा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Umraj.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.